होतो की ज्यावेळेस प्लॉट काढण्याचा एखादा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला मी नक्की सांग भावांना हा प्लॉट विक्री झालेला आहे. सध्या बाजारभाव काय चालू आहे? भरपूर शेतकऱ्यांना कन्फ्युजन असतं, कारण की ज्यावेळेस आपण तो मार्केटला तर चालू बाजारभाव वेगळा असतो, शेतकऱ्यांना रेट माहीत वेगळा असतो, त्याच्यामुळं तफावत होते रेटमध्ये आणि शेतकऱ्यांना भरपूर प्रॉब्लेम येतात. कमी रेटनं प्लॉट चालला जातो, कधी कधी शेतकऱ्यांचा 200-300 रुपये लॉस होतो. तर त्यामुळं प्रत्यक्ष व्हिडिओला ज्यावेळेस आपण रेट बघू की प्रत्यक्ष आले बाजार भाव का चालू आहे काय नाही, तर हे तुम्हाला जर प्रत्यक्ष सर्व गोष्टी जर तुम्ही बघितल्या, तुम्हाला लाईव्ह म्हणजे रेट काय चालू आहे, तर ह्या सर्व गोष्टीचा तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. तुम्हाला म्हणजे डेली बेसिसवरती तुम्हाला एक रेटचा अंदाज तुम्हाला कळू शकतो की नेमकं काय, तर या हिशोबाने आपण हा पूर्ण लाईव्ह सेशन घेतोय. तर आत्ता जो पूर्ण हा जर क्षेत्र बघितलं तुम्ही तर हे 35 गुंठ्याचं क्षेत्र आहे. 35 गुंठ्यामध्ये जवळपास 2-3 गुंठे आले पिकामध्ये सड लागलेली होती. सड लागल्यामुळं शेतकऱ्यांनी प्लॉट देण्याचा निर्णय घेतलेला होता आणि भाव दोन गोष्टीमुळं भाव पण खूप रिवर्स होत आहे. जास्त भाव रिवर्स झाल्यामुळं पण शेतकरी आता प्लॉट देण्याचा कल वाढलेला आहे. भरपूर शेतकरी प्लॉट देण्याकडं जास्त कल वाढलेला आहे भावाचा. तुम्ही बघताय का आजची जी रेंज चालू आहे त्या रेंजच्या हिशोबानं शेतकरी प्लॉट देण्याकडं खूप कल वाढलेला आहे आणि व्यापारी पण आता प्लॉट घेण्यास सुरुवात करत आहे. पण जे आता जे शेतकरी प्लॉट देत आहे ते शेतकरी जास्तीत जास्त ज्या प्लॉटला सड लागलेले असे शेतकरी प्लॉट देत आहे. तुम्ही बघू शकत असाल की भरपूर शेतकऱ्यांना सड लागल्यामुळे कॉन्फिडन्स राहिलेला नाही की आपला प्लॉटला आपले चांगले रेट मिळू शकतो, चांगला भाव मिळू शकतो आणि व्यापारी पण थोडं सड लागलेल्या प्लॉटमध्ये घेण्यासाठी थोडे चॅलेंजेस तयार होत आहेत. तर हे सर्व गोष्टीचा विचार जर केला तर भरपूर शेतकऱ्यांना याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो आहे. तर हा जर प्लॉट तुम्ही बघितला, ज्यावेळेस आता हा प्लॉटची काढणी चालू आहे, या प्लॉटची जर काढणी तुम्ही बघितली तर ह्याचे जो खराब क्वालिटीचा माल आहे, हा खराब क्वालिटीचा माल पण वेगळा टाकताय आणि सुपर क्वालिटीचा माल हा पूर्ण वेगळा टाकताय. तर याच्यामध्ये पण शेतकऱ्यांना जे दोन मालाचे भाव आहे ना ते वेगवेगळे ठरवले जात आहे व्यापाऱ्याकडनं, कारण की ते म्हणताय की आम्हाला पण पुढं सेल करण्यासाठी प्रॉब्लेम येतो आहे. ज्यावेळेस खराब माल हा चांगल्या सुपर क्वालिटीच्या मालामध्ये मिक्स होतो तर त्यांना पुढं प्रॉब्लेम येतो सेलिंगसाठी की आपण हा जो माल विकतो हा मिक्सिंग आहे काय कोण खराब आणि चांगला माल एकत्र म्हणजे मिक्सिंग माल आहे, मालाची क्वालिटी मीडियममध्ये गिनल्या जाते. पण ज्यावेळेस तुम्ही खराब क्वालिटीचा माल वेगळा करतात, सुपर क्वालिटीचा माल वेगळा करतात, तर भरपूर शेतकऱ्यांना मग व्यापाऱ्यांना पण त्याच्यात कळून जातं की सुपर क्वालिटीचा माल वेगळा आणि खराब क्वालिटीचा, त्याच्यामुळं दर पण चांगला मिळण्यास फायदा होतो. तर आता ही जो पूर्ण प्लॉट आहे याचं ॲव्हरेज आतापर्यंत धरलेलं जर पकडलं तर शेतकऱ्यांनी 100 क्विंटलचं ॲव्हरेज पकडलेले 35 गुंठ्यामध्ये. प्लॉट पण एकदम सुपर प्लॉट होता, माल पण चांगला निघतो त्यांचा, तुम्ही बघू शकत असाल. कालपासून माल काढायला सुरुवात झालेली आहे. प्लॉट पण चांगला डेव्हलप झालेला होता पूर्ण. आणि तुम्ही बघू शकत असाल तिकडं की एक माल आतापर्यंत जवळपास एक ट्रॅक्टरच्या पुढं पूर्ण जवळपास माल निघलेला एक ट्रॅक्टरच्या. त्याच्यानंतर एक ट्रॅक्टर माल हा जर पूर्ण एक फुल ट्रॅक्टर जर माल गेला तुमचा तर जवळपास 37-38 क्विंटलचा ट्रॅक्टर एक पूर्ण भरतो. त्यामुळं जर अजून माल काढणीचं जर बघितलं आपण तर पूर्ण अर्धा प्लॉट काढणीचा बाकी राहिलेला, अजून अर्धा प्लॉट काढणं बाकी असल्यामुळं याचा अर्थ की हा जो माल आहे हा जवळपास 100 क्विंटलपर्यंत जाऊ शकतो. आणि बाजारभाव वगैरे जर तुम्ही बघितले आल्याचे आजचे, तर आजचा जो सुपर क्वालिटीचा माल आहे हा 2300 रुपयानं खरेदी केलेला आहे व्यापाऱ्यांनी आणि जो लो क्वालिटीचा माल आहे हा 600 रुपयानं खरेदी केलेला आहे. त्याच्यामुळं बाजारभाव सध्याचे आजचे चालू बाजारभाव आहे, तुम्हाला समजलेच असेल की आजचे चालू बाजारभावामध्ये वाढ तर दिसत नाही आहे कुठं, पण जो बाजार आहे हा 2200-2300 रुपयावरती ठप्प झालेला आहे. त्याच्या खाली पण येत नाही आणि वरती पण जात नाही. त्यामुळं जो बाजारभाव आहे तर याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना जर फायदा होत असेल किंवा वाटत असेल की आपण याच्यामध्ये दुसरं काहीतरी चांगलं पीक घेऊ शकतो आणि ते पिकात आणखी नफा कमवू शकतो, तर त्या शेतकऱ्यांना आले पीक देण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की आता जे बाजारभाव बघता, या माल आल्याची जी लागवड बघता, तर ह्यावर्षी आल्याचे भाव असे मागच्या वर्षीसारखे 8, 9, 10 हजार रुपये होतील याची खूप कमी शाश्वती आहे. त्यामुळं आले बाजार भावामध्ये भरपूर शेतकऱ्यांना भाववाढीचे चान्सेस वाटत असेल की भाव वाढतील, पण एवढ्या लवकर भाव वाढण्याचे चान्सेस खूप कमी आहे. व्यापारी पण स्वतः सांगता की जर भाववाढाचे चान्सेस असतील आम्ही तुम्हाला स्वतः सांगितलं असतं की कुठपर्यंत भाव वाढतील. आणि व्यापारी पण आपल्याला इंडिकेशन देतातच, कारण की जी प्लॉट घेण्याची गती ती पण व्यापाऱ्याची कुठेतरी वाढती. तर त्यामुळं आता सध्या तरी 2 ते भाव वाढतील याची शाश्वती खूप कमी प्रमाणात आहे. त्यामुळं जो आजचा चालू बाजारभाव आहे हा 2300 रुपयाचा सुपर क्वालिटीचा माल आणि खराब क्वालिटीचा माल हा 600 रुपये दराने. तर काही शेतकऱ्यांना याच्या संबंधित प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. आता तुम्हाला माल दाखवतो मी, हा माल क्वालिटी बघू शकता तुम्ही किती जबरदस्त क्वालिटीचा माल निघतोय, बघू शकता तुम्ही. सुपर चमक वगैरे पण चांगली मालाला, जी शायनिंग पाहिजे ती पण चांगली आलेली आहे. जी मालाची फुगवण बघितले तर फुगवण पण खूप जबरदस्त झालेली आहे. जी कांडी लंबी कांडी पाहिजे ती पण कांडी खूप डेव्हलप झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
तर काही आणखीन शेतकऱ्यांना प्रश्न असेल तर तुम्हाला नक्की विचारू शकता. तो जो हिंदी में सुनना चाहते हैं, मैं जो किसान फार्मर है तो उनके लिए मैं शॉर्ट में बताता हूँ कि अभी जो महाराष्ट्र में आले के बाजार भाव चालू है कि उसमें क्या हो रहा है, जो आले प्लॉट ख़राब प्लॉट निकल रहा है, ख़राब माल निकल रहा है, जो उसमें सड़ लगी थी वो प्लॉट के रेट है वो थोड़े अभी कम हो गए और वो उसमें बाजार भाव में गिरावट देखते हुए जो भी अभी फार्मर का जो फाइनेंशियल प्रॉब्लम आ रहे कुछ कुछ फार्मर को उसमें, तो वो फार्मर अभी उसमें जो रेट अच्छा लग रहा है 2300 रुपये, वो फार्मर अभी प्लॉट देने में इंटरेस्टेड है। जो फार्मर को लग रहा है ये रेट भी अच्छा है, इसके बाद ये भी रेट नहीं मिलेगा, तो ये रेट लेने में भी बहुत सारे फार्मर इंटरेस्टेड है और ये रेट से फार्मर दे रहे। जो आज का महाराष्ट्र में बाजार भाव चालू है आले का, वो 2300 रुपये प्रति क्विंटल का चालू है, अच्छा सुपर क्वालिटी का माल। और जो लो क्वालिटी का माल है वो 600 रुपये क्विंटल से ले रहे हैं अभी व्यापारी। तो जो हिंदी में सुनना चाहते थे फार्मर, उनके लिए मैंने शॉर्ट में बताया भी जो भी अच्छा लॉन्ग टर्म का वीडियो है तो वो मैं बनाने की कोशिश करूँगा हिंदी में भी आपको आले का कैसा भाव बाजार भाव रहेगा, क्या रहेगा, वो बाद में आपको उसका भी वीडियो मिल जाएगा। और सभी किसान भाई को ज्वाइन करने के लिए धन्यवाद। जो भी किसान भाई जॉईन हुए और शेतकरी मित्र जॉईन झाले त्यांना सर्वांना धन्यवाद. तुम्ही बघू शकता की भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की लाईव्ह प्लॉटमध्ये व्हिडिओ काढणी आम्हाला सांगा की नेमकं लाईव्ह प्लॉटमध्ये काढणी कशी काय. तर ते आता सध्या जे लेबर आहे ते जेवण करण्यासाठी तिकडे गेलेले, जेवण झाल्यानंतर परत त्यांचं मग काढणी काढायला सुरुवात करतील आणि ते आज पूर्ण प्लॉट आज संध्याकाळपर्यंत पूर्ण प्लॉटची काढणी होऊ शकते त्यांची आज. तर हे मालाचं किती उत्पन्न निघेल काय निघेल याचा तुम्हाला पण मी शॉर्टमध्ये एक व्हिडिओ नक्की सांगेल. धन्यवाद.